आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अखंड महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अर्थातच जन्मोत्सव संपूर्ण विश्वात मोठ्या आनंदात होतो. आजच्या दिवशी साजरा होत असलेल्या या अनुषंगाने पिंगळवाडे तालुका बागलाण येथे सुद्धा शिवजन्मोत्सव मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवजन्मोत्सवाच्या आदल्या दिवशी गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यासह विद्युत रोषणाई करण्यात आली व विविध प्रकारच्या साहित्याने सुंदर असे सजवण्यात आले. तसेच नवीन रंगरंगोटी करून आकर्षक परिसर निर्माण करण्यात आला. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी प्रथमतः जिल्हा परिषद शाळेत शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रतिमा पूजन करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून मनोगत तसेच विविध नृत्य आविष्कार सादर केले. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय येथे सुद्धा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरुषी गांगुर्डे व माहेश्वरी भामरे यांनी केले, तर आभार के एस मोहे यांनी मानले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या पुतळ्यास पुष्पहार गावातील प्रगतशील शेतकरी केदा भामरे यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. यावेळी शांताराम भामरे यांनी सुद्धा पुष्पहार अर्पण केला. यावेळी शहीद कुलदीप जाधव यांच्या स्मारकाचा पुष्पहार अर्पण करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात सुद्धा प्रतिमा पूजन करण्यात आले. याचवेळी श्रीराम मंदिराच्या प्रांगणात गावातील काही तरुणांनी तसेच शालेय विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बँड पथकाच्या तालावर गावातून प्रतिमा मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत अत्यंत आधुनिक साधनांचा वापर करत मिरवणुकीचा आनंद द्विगुणित केला. तसेच आबालवृद्ध महिला वर्गाने या मिरवणुकीत सहभागी आनंद उत्सव साजरा केला. या शिवजन्मोत्सवाच्या कार्यात गावातील जाणता मित्रमंडळ, शिवछत्रपती स्मारक दक्षता समिती, उत्सव समिती, गावातील भजनी मंडळ, तरुण मंडळ, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन व सदस्य मंडळ, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामपंचायत कर्मचारी, माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य मंडळ, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेवक, सेविका, महसूल कर्मचारी, इतर सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.